रागी आता राग येईल पण भाजपची अवस्था पिंजरा नावाचा एक पिक्चर होता पिंजरा नावाचा सिनेमा होता त्या पिंजऱ्याच्या <laughs> सिनेमात ते मास्तर होता तशी आता भाजपची अवस्था झाली मास्तराला तमाशाचा नाद इतका लागला की तेव्हाच तुंतून हातात घेऊन सर्वात पुढे उभारायला लागला तशी अवस्था झालेली आहे एक सहज सांगतो ये बंद करणे आहे थे तवाय फोम के कोठे हे सांगायचे की नाही खाणे न दुंगा खाऊंगा न खाऊंगा न खाणे दुंगा त्यासाठी हे बंद करणे आहे थे तवाय फोम के कोठे मग सिक्कों की खनक सुनकर मगर सिक्को की खनक सुनकर खुदी मुजरा कर बैठे आणि म्हणून अकोला काय अमरनाथला काँग्रेस बरोबर आघाडी केली ती काँग्रेस काढून टाकल्यावर काँग्रेसवाले हे सगळे अपक्ष झाले काँग्रेसने हे स्वीकारलेलं नाही पण यांना कुणाशी सत्तेसाठी आघाडी करायला काय वाटत